सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. अधिकाऱ्यांच्या शाळा भेटी देखील सुरू झालेल्या आहे. मात्र शाळा तपासणी केल्यानंतर अधिकाऱ्यांनी ती जी शाळा तपासणी केलेला अहवाल आहे त्या त्याचा अहवाल ऑनलाईन भरायचा आहे. नेमका हा ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा आहे, कसा भरायचा आहे, सरळवर अधिकाऱ्यांनी स्वतःचं लॉगिन कसं तयार करायचं आहे आणि नेमका तो अहवाल लॉगिन तयार केल्यानंतर आतमध्ये जाऊन कुठे भरायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिक स्वरूपात बघणार आहोत. हे बघण्यापूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, ही एक पोस्ट आहे, राज्याहून आलेली आहे आणि याच्यामध्ये दिलेलं आहे, इथं वेबसाईट देखील दिली आणि याशिवाय त्यांनी म्हटलं आहे की केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक यांच्याकरिता school portal लॉग इन करून तपासणी अहवाल नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यानंतर Diet नियोजन व अन्य संबंधित अधिकाऱ्यांसाठी स्कूल पोर्टलवरील रजिस्ट्रेशन फॉर्म नोंदवून त्यानंतर तपासणी अहवालाची माहिती नोंदवू शकता. आणि तसं असं त्याशिवाय म्हटलेले त्यांनी की केंद्रप्रमुख किंवा ब्लॉक शिक्षण अधिकारी किंवा स्कूल लॉग इन यावरून यांच्या प्रत्यक्षामध्ये याशिवाय कोणत्याही शाळेच्या लॉग इनवरून हा फॉर्म भरू शकता असे म्हटलेलं आहे. तर बघा नेमकं तो कसा भरायचा आहे, तर आपण प्रत्यक्षामध्ये जाऊन बघूया या पोर्टलवर. तर बघा मित्रांनो, आपण इथं आलोत. या ही जी लिंक दिलेली आहे, ह्या लिंकवर आपण इथं क्लिक केलं की इथं डायरेक्ट आपण या याच्यावर येतो, सरळवर येतो. तिथं क्लिक केलं की सरळ आपण सरळवर येतो. इथं आलं की इथं विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान, इथं ती आपण तिकडे जे वाचलं ते सगळं इथं येत आहे. आता इथं आपल्याकडे शाळेचं युजर नेम, पासवर्ड आणि हा कॅप्चा टाकायची गरज नाही, कारण आपल्याकडे युजर नेम आणि पासवर्ड नाही आहे. तर खाली इथं आपण आलो ना मित्र, इथं दिलेलं आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास Diet नियोजन व अन्य अधिकारी यांच्यासाठी रजिस्ट्रेशन. तुम्ही या वेबसाईटवर या, तुमच्याकडं कुठलाही शाळेचा, तालुक्याचा कुठलाही तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड जरी नसेल तरी इथं या, इथं तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिलेली. आपण याच्यावर क्लिक करता क्षणी आपण इथं पुढे येतो मित्रांनो. आणि इथं आलो की आपण वेळ जाऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे, इथं आपण इथं आल्याच्या नंतर आपल्याला इथं हे बघा, इथं काय काय टाकायचं आहे आपल्याला, इथं फर्स्ट नेम टाकायचं आहे, middle name, last name, mobile number, department निवडायचं आहे, पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड. आपला वेळ जाऊ नये म्हणून आपण हे सगळं भरून ठेवलेलं आहे मित्रांनो. फक्त इथं डिपार्टमेंट जे निवडायचं आहे, या डिपार्टमेंटमध्ये Diet युजर, प्लॅनिंग युजर आणि ऑदर युजर, तुम्ही ऑदर निवडलं तरी चालते. आणि इथं सबमिटवर क्लिक करा मित्रांनो. तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर एवढं टाकायचं आहे तुम्हाला, इथं पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याला कन्फर्म पासवर्ड करायचं आहे आणि इथं सबमिट करा. इथं सबमिट करता क्षणी आपल्याला स्वतःचा इथं ते युजर I D देतं आपल्याला. इथे आपल्याला स्वतः आपल्याला इथं एक युजर I D त्यांनी दिलेला आहे आणि तो म्हणतं की हा युजर I D टाकून तुम्ही प्रत्यक्षामध्ये आता इन इन्स्पेक्शनचं तुम्ही लॉग इन करू शकता. तर बघा, हा जो युजर I D आहे तो युजर I D आपण इथं नोंदवून ठेवायचा आहे. आपल्याकडे जो युजर I D आलेला आहे तो युजर I D नोंदवून ठेवा आणि तो नोंदवून ठेवलेला युजर I D आपल्याला इथं कामा येणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, युजर I D आपल्याला जो आला होता तो युजर I D इथं युजर I D जागेवर टाकून घ्या. पासवर्ड तुम्ही जो क्रिएट केला होता तो टाका. इथं जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा भरा आणि खाली लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक करता क्षणी आता तुम्हाला इथं लॉग इन होणार आहे. आता आपल्याला इथं आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत इथं लॉग इनवर क्लिक करता क्षणी. मित्रांनो, तिथं युजर नेम पासवर्ड टाकला, आपण लॉग इन केलं की इथं आलो. इथं आल्याच्या नंतर इथं बघा, परिशिष्ट अभियानातील निरीक्षणाचे मुद्दे इथं दिलेले शैक्षणिक गुणवत्ता पॅट, पी जी I, न्यास, आसर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना ते आपल्याला इकडे लिहायच्यात. त्यानंतर इयत्ता अध्ययन निष्पत्तीची काय स्थिती आहे पहिलीपासून बारावीपर्यंत. खूप झालं तर आपण पहिलीचा वर्ग सध्या सोडू शकतो, परंतु दुसरीपासून पुढचे वर्ग अध्ययन अध्ययन निष्पत्तीची स्थिती खूप जण विचारतात इथं काय लिहायचं. याच्यामध्ये आपल्याला एवढं लिहावं लागेल की उदाहरणार्थ वर्ग चौथी आहे, चौथीमध्ये सत्तर टक्के विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्ती संपादित आहे, ऐंशी टक्के का नव्वद टक्के का चाळीसच टक्के, जितके टक्के म्हणजे आपल्याला शॉर्टकटमध्ये ते लिहायचं आहे तर या पद्धतीने लिहावं लागेल, या पद्धतीनं असं करावं लागेल. गणवेशची स्थिती लिहावं लागेल, सद्यस्थिती. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता, दर्जा, परसबाग विकास स्थिती, स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादी विषयीची इथं आपल्याला लिहायचं आहे. स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन त्याच्याविषयीचं इथं लिहायचं आहे. विविध संस्थांनी शा शासनासोबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणीची स्थिती इथं लिहायची. वर्ग खोल्यांची काय स्थिती आहे, किती वर्ग आहे, विद्यार्थी गुणोत्तर प्रमाणानुसार किंवा शिक्षकांच्या प्रमाणानुसार वर्ग खोल्या आहे का, स्वच्छतागृह उपलब्धता, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी होते का, अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता किंवा ई अध्ययन साहित्य वापरलं जातं का, शाळामध्ये इंटरनेट सुविधा आहे का, दप्तरांचे ओझे कमी करण्यासाठी काय उपाययोजना आहे, प्रत्यक्ष स्थिती त्याची विचारली, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांची प्रभावी प्रभावीपणे उपयोग केला जातो का, ते बघावं लागेल आपल्याला, पुस्तकं बघू लागून विद्यार्थ्याकडून घेऊन की काही लिहितात का नाही लिहितात, ते इथं जे आहे ते वास्तुस्थिती मांडावं लागेल. विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी काय स्थिती ती इथं लिहायची. आनंदाई शनिवार अंमलबजावणी होते का, कोणकोणते उपक्रम घेतले जातात त्याच्यामध्ये, आनंदाई शनिवार ही संकल्पना शिक्षकांना माहिती आहे का, विद्यार्थ्यांना माहिती आहे का, याविषयी आपल्याला चर्चा करावं लागेल. आणि शाळांची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती काय आहे, आर टी नुसार जी शाळांची वेळ दिलेली आहे की पाचवीपर्यंतचे विद्यार्थी जे आहे ते कमीत कमी सकाळी नऊच्या आत शाळेत बोलवले जाऊ नये, या सगळ्या बाबीचा विचार आपल्याला इथं समोर या टॅबमध्ये इथं लिहायचा आहे. आणि शेवटी मित्रांनो आपल्याला ते सबमिट करायचं. या दृष्टीनं आपल्याला लॉग इन तयार करणं म्हणजे आपल्याला तिन्ही प्रकारच्या लॉग इनहून जाता येतं, केंद्रप्रमुख लॉग इनहून जाता येतं, त्यानंतर बी ओ लॉग इनहून जाता येतं, एवढंच काय मुख्याध्यापकाच्या लॉग इन जाता येतं, शाळेच्या लॉग इनहून जाता येतं. आणि मित्रांनो आपल्याला डाएटवाल्याला स्वतंत्र इथं लॉग इन दिलेलं आहे, त्या लॉग इनवरून देखील जाता येतं. या पद्धतीनं आपण इथं नोंदणी करू शकतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तो.